राज्य सरकारने पन्नास एकरपेक्षा अधिक जागेवरील झोपडपट्ट्या, जुन्या इमारती, धोकादायक बांधकामे, भाडेकरू इमारती आणि मोकळ्या भूखंडांचा एकत्रित पुनर्विकास करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. या निर्णयानुसार जर सलग पन्नास एकर क्षेत्रात पन्नास टक्क्यांहून अधिक झोपड्या असतील तर तिथे झोपडपट्टी समूह पुनर्विकास योजना राबवली जाणार आहे. या योजनेत एक महत्त्वाचा बदल म्हणजे झोपडपट्टीधारकांची किंवा इमारतीतील रहिवाशांची संमती आवश्यक राहणार नाही. सरकारने स्वतःकडे घेतले आहेत अमर्याद अधिकार. पूर्वी वादग्रस्त ठरलेले आणि रद्द केलेले महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा कायद्यातील कलम तीन के ते पुन्हा लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. म्हणजेच तीन के कलमान्वये समूह पुनर्विकास प्रकल्पांना आता पुन्हा सरकारचा हिरवा झेंडा. योजनेत समावेश होणार आहे झोपडपट्टी, जुन्या इमारती, धोकादायक बांधकामे, सेस इमारती, भाडेकरू इमारती तसेच सरकारी आणि निमसरकारी इमारती. या सर्व क्षेत्रांना झोपडपट्टी समूह क्षेत्र घोषित करण्याचा अधिकार मिळाला आहे. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना तर मंजुरी देणार गृहनिर्माण सचिवांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय समिती. विशेष म्हणजे या योजनेत येणाऱ्या कोणत्याही जमिनीच्या मालकाची संमतीची गरज उरणार नाही. मुंबईला झोपडपट्टीमुक्त आणि आधुनिक शहर करण्याच्या दिशेने सुरू झाली आहे समूह पुनर्विकासाची मोठी मोहीम. The Police News Bureau, Mumbai.